सोळा मार्चपासून लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाली आहे. आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध धडक कारवाई करण्याकरता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या मार्गदर्शनात वेगवेगळे भरारी पथकं नेमण्यात आले आहेत. आचारसंहितेचा भंग करण्याच्या दोन घटना अमरावती शहरात घडल्या आहेत. एकोणीस मार्चला अंबादेवी मार्गावरील एका भवनात बजरंग टेकडी येथे राहणाऱ्या सूरज मिश्रा यांनी विनापरवानगी स्वर्गीय बिजलाल मिश्रा सामाजिक संस्थेच्या वतीनं महिलांना भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. तेव्हा सूरज मिश्रा यांच्या विरोधात राजापेठ ठाण्यात तर दुसरा नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या शिवणगाव येथे महिलांचा नारी शक्ती सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. त्या ठिकाणी सुमारे दोनशे महिला उपस्थित होत्या. या आयोजकांवर आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सोळा मार्चपासून सर्वत्र दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक आचारसंहिता घोषणा करण्यात आल्याने या दिवसापासूनच आचारसंहितेचे उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध धडक कारवाई करण्याकरिता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या मार्गदर्शनात वेगवेगळे भरारी पथक नेमण्यात आले. कोणत्याही कार्यक्रमाचे रीतसर परवानगी घेणे अनिवार्य करण्यात आल्याने नियमाचे उल्लंघन करणाऱ्यावर आता कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. सव्वीस एप्रिलला होणाऱ्या अमरावती लोकसभा निवडणूकमध्ये लागू असलेला आचारसंहिता नियमाचा भंग करण्याचा पहिल्याच दोन घटना अमरावती शहरात घडल्या आहे. यात भरारी पथकाने राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत तर दुसरी कारवाई नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत करण्यात आली. एकोणीस मार्चला अंबादेवी मार्गावरील एका भवनात बजरंग टेकडी येथे राहणारा सूरज मिश्रा यांनी विनापरवानगीने स्वर्गीय ब्रिजलाल मिश्रा सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. याची माहिती होताच निवडणूक भरारी पथक दाखल होऊन शासकीय परवानगी न घेतल्याने आढळून आल्याने सूरज मिश्रा विरोधात राजापेठ पोलीस स्टेशन येथे कलम एकशे अठ्ठ्याऐंशी सह कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. तर दुसरीकडे नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या शिवणगाव येथे महिलांचा नारी शक्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. त्या ठिकाणी सुमारे दोनशे महिला उपस्थित होत्या. याचीच माहिती भरारी पथकाला मिळाली असता विनापरवानगीने कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे स्पष्ट होताच कार्यक्रमाचे ध्वनिचित्र मुद्रण करून नांदगाव पेठ येथे आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यात फिर्यादी उमेश रामेश्वर ठाकरे यांच्या तक्रारीवरून शिवणगाव येथे राहणारे धीरज केने, प्रतीक रावेकर, गणेश आमले यांच्या विरुद्ध कलम एकशे अठ्ठ्याऐंशी सह कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले.